नमस्कार मित्रांनो, आता आपण रत्नागिरी येथे आहोत. तुतारी एक्सप्रेसमध्ये जी गाडी सुटली होती सावंतवाडीमधून आणि आता रत्नागिरीमध्ये आपण पोहोचलो आणि तुम्ही गर्दी पाहू शकता, किती गर्दी आहे. महिलांच्या आणि पुरुषांची किती गर्दी, चेंगरा चेंगरी इथे होत आहे. पंख्याची पण इथे सोय नाही आहे, कुठचीही सोय नाही आहे. तर त्या परिस्थितीत कोकणातील सर्व जे नागरिक आहेत ते त्या परिस्थितीत ॲडजस्ट करून मित्रांनो घेत आहेत. आपल्यासोबत आहे प्रवीण सावंत, सावंतवाडी येथील कोकण तुतारी एक्सप्रेसचे प्रवासी आपल्याला आपले अनुभव सांगतील. या
आमची तिकीट 1.5 महिना, 2 महिने पहिले तिकीट काढले आहे. आमची तिकीट कन्फर्म झाली नाही, तर आम्हाला जनरलमध्ये याचं चढावं लागलं. हा गाडी आता काय घालून काय फायदा काय त्याचो? हा.
नमस्कार, आपल्यासोबत आहे चंद्रकांत लांडगे, रत्नागिरी येथील पाहुणे आहेत ते आणि प्रॉपर आहेत सांगलीचे. कोकणातील कोकण रेल्वेचे म्हणजे तुतारी एक्सप्रेसचे आपले जे अनुभव आले ते थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
एक्सप्रेसमध्ये बाथरूमला जायची पण सोय नाही, एवढी गर्दी झालेली आहे. हे तुम्ही बघू शकता, इथं लेडीज कसे बसलेले आहेत एकमेकाच्या पायापाय ठेवून. आता गव्हर्नमेंटनी याचा विचार करावा आणि आपले पत्रकार आहेत त्यांनी पण याच्यामध्ये जातीनं लक्ष द्यावे, हेच तुमच्यापाशी कळकळीची विनंती आहे. फॅसिलिटी आपल्याकडे आहेच नाही आहे काय? तुतारी एक्सप्रेस, एक्सप्रेस नाव आहे खाली, एक्सप्रेस सारखी फॅसिलिटी आहे का इथे? एक्सप्रेस खाली नावाला एक्सप्रेस दिलेलं आहे, एक्सप्रेससाठी फॅसिलिटी आहे का? हे बघा, हे लेडीज उभे आहेत, तिथं का नाही? आता तुम्हीच बघा काय करायचं आहे ते. हे आमचे हे ते सरकारपर्यंत पोचवा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहेत बनन राणे, राहणार ओरोस आणि आता त्याचे आई-बाबा कामानिमित्त डोंबिवली येथे राहतात. तर आपल्याला कोकण रेल्वेतील आपला अनुभव सांगणार आहेत हे छोटे प्रवासी.
बसताना जागा नसते आणि ना अडचण होते, झोपायला पण भेटत नाही.
झालं. जनरल डबा नाही झालं ना, झालं बोल.
आपल्यासोबत आहेत मनन राणेची बहीण आहे, मनस्वी राणे आहेत. ती पण आपल्याला सांगणार आहेत की आपल्याला किती छान छान अनुभव आलेले आहेत कोकण रेल्वेचे, म्हणजे तुतारी एक्सप्रेस या गाडीचे.
लोकांनी 2-3 महिने आधी तिकीट काढली आहे आणि त्यांना तरी पण कन्फर्म तिकीट भेटली नाही. आम्हाला जागा भेटली बसायला म्हणजे नशीब आहे खरं तर. आणि कितीतरी लोक इथे खाली बसलेत, उभं राहायला जागा नाही, वॉशरूमला जायला तर जागाच नाहीये. मग खूप अडचण आहे. चढताना उतरताना खूप प्रॉब्लेम होतो वरच्या सीटवरती, तर त्याची सोय झाली पाहिजे.
बरोबर. तुला काय वाटतं की काय सुधारणा व्हायला पाहिजे का काहीतरी?
हो, अजून जागा वाढली पाहिजे आणि वरती ते असे चढायला उतरायला जागा झाली पाहिजे. अजून अजून स्पेस वाढली पाहिजे लोकांना. आणि महत्वाचं म्हणजे लोकांना त्यांच्या गावावरून मेवा आणता येत नाही, आंबे आणता येत नाही. त्यांना त्यांचं आंबे वगैरे किंवा फणस हे आणायला भेटले पाहिजे ना, पण त्याला जागाच नाही ठेवायला, तर त्याची पण सोय झाली पाहिजे जागा अजून.
बरोबर. निश्चितच मनस्वी, कोकणातल्या रेल्वेला जर कोकणी मेवा मुंबईला नेता आला ना, त्याचा काय उपयोग आहे? अशी जर रेल्वे काय कामाची आहे? मग याच्यात सोयी सुविधांचा जर वापर झाला किंवा ॲडिशनल काही जर सुविधा ॲडजस्ट जर केले तर सरकारने त्यांचे आपण आभार मानू शकतो. नाही तर या रेल्वेचा काही उपयोग नाही आहे, त्याच्यापेक्षा एसटी बरी आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्की.
Thank you Manasvi. नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहेत रुचिता यादव, या वैभववाडीच्या आहेत तरुणी. तर प्रवास करतायत तुतारी एक्सप्रेसचा, तर आपल्याला अनुभव सांगतील आणि आपले मनोगत पण व्यक्त करतील. आता या कुडाळ टू कुठून प्रवास केला मॅडम तुम्ही?
वैभववाडीतून.
वैभववाडीतून आता विरारला जाणार आहेत. कसं काय वाटलं? छान वाटलं?
नाही की गर्दी किती आहे तुम्ही बघू शकता. बसण्यासाठी पण जागा नाही आहे. बॅग आमच्या अशा खालती आहेत, बिलकुल जागा नाही. म्हणजे इकडे पण सगळी साईडला बसण्याची व्यवस्था नाही आहे, काय नाही. वरती गेलं तर सगळे दोघं तिघं बसतात.
कुठे गर्दी आहे मॅडम? तुम्ही छानपैकी बसलायत अगदी. सांगताय बसलाय नाही मग
काय हो, याला बसणं बोलतात?
मग काय,
खाली बसलोय आम्ही.
तेच तर आहे ना. भारत आपल्या 5व्या क्रमांकावर कशासाठी आहे जगाच्या? तर आपल्याला आपले लोकसंख्येत एक क्रमांक आहे, चीनच्या आपण पुढे गेलेलो आहोत, म्हणून तर आपल्याला बसायला भेटतंय ना कुठेतरी. उभं तर तुम्ही राहत नाही आहात ना.
हो, ते पण आहे.
तर आता विनोदाचा भाग सोडूया. तुम्हाला काय त्रास झाला काय?
त्रास काय नाही, बॅग्स वगैरे भरपूर आहेत, त्या काय ट्रेनमध्ये चढवता आल्या नाही आणि आतमध्ये सुद्धा भरपूर रश आहे, भरपूर जास्त, बसण्यासाठी जागा नाही, एका पायावरती बसली आहे मी बस.
तुमच्याकडे काय कोकणी मेवा वगैरे होता?
नाही, काहीच नाही, गाववाल्यांनी दिलाच नाही.
Thank you Ruchita.
Welcome.
नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहेत विश्वनाथ राजापकर, राहणार ओझर राजापूर, आणि ते पण तुतारी एक्सप्रेसचा प्रवास करत आहेत. ते आपल्याला सांगतील आपल्याला काय छान अनुभव आलेला आहे.
माझं नाव आहे विश्वनाथ राजापूर. मी आता विलवडे स्टेशन ते अंधेरी प्रवास करतो. त्यावेळेला अनुभव येतो असा की एकतर गाडी एक तास लेट आहे, तुतारी एक्सप्रेस गाडी एक तास लेट आहे आणि त्यानंतर एकतर गाडीमध्ये चढल्यानंतर पूर्ण प्रवासी हे पूर्ण खाली बसलेले आहेत. मला यायलाच अर्धा तास लागला. आणि मेन म्हणजे रत्नागिरीला येऊन गाडी पुन्हा एक तास थांबली. हा प्रवासाचा अनुभव आहे. आणि मी बसलोय बघा कुठे वरती, आणि बसायला पण नाही नीट, इथे पाय सोडून बसावं लागतंय. पूर्ण घाम फुटलाय अंगाला. केव्हा या सरकारला जाग येणार हे कळत नाही आपल्याला आता.
पण फॅन तर सुरू आहे ना वरती, हे काय?
फॅन आहेत पण फॅनचं काहीच नाही, गरमीचं आहे पूर्ण. एवढे प्रवासी आहेत तर गरमी, खूपच गरमी आहे.
पण कसं आता उन्हाळा सुरू आहे, मे महिना सुरू आहे, त्याच्यामुळं उष्णता तर होणारच.
हे उष्णतेचं नाही आहे, ॲक्च्युली या गाडीला डेलीचाच खूप त्रास आहे, खूप गर्दी होते. म्हणजे दादर टू सावंतवाडी किंवा सावंतवाडी टू दादर जायलाच खूप त्रास होतो.
बरोबर. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का ही एक्सप्रेस AC करायला पाहिजे?
एकतर आपलं AC करू नका, आपण एवढं काय माहिती आहे का की लोकांसाठी करताय तर हे आपण एकतर तिकीट काढल्यानंतर 2-2 महिने तिकीट आपली कन्फर्म होत नाहीये, RAC पण मिळत नाहीये लोकांना. आणि जर लोक असा जर प्रवास करत असतील तर हे कोकण रेल्वेचा उपयोग काय आहे कोकणातील लोकांना? या कोकण रेल्वे म्हणजे या रुळावरून फक्त साऊथच्या गाड्या फक्त फास्ट धावत आहेत. हे नावाला फक्त तुतारी आहे एक्सप्रेस, पण हिची अवस्था अशी झाली की दिवा पॅसेंजर पण ही परवडते आपल्याला.
नक्कीच विश्वनाथ, कारण आपण नेहमीच पाहतोय की मँगलोर एक्सप्रेस वगैरे ज्या अन्य गाड्या आहेत साऊथच्या, त्या वेगवान पद्धतीत म्हणजे सुपर एक्सप्रेसमध्ये धावतायत आणि आपण कोकण रेल्वेच्या गाड्या या धीम्या गतीने चालतायत. म्हणजे आपला जो मार्ग आहे कोकणातून जो प्राध्यापक मधु दंडवते यांच्या संकल्पनेतून जो साकार झालेला जो लोहमार्ग आहे, तर त्याच्यावरून धावणारी जी रेल्वे आहे ती फक्त कोकणासाठी नाही आहे, तर ती दक्षिण प्रदेशातील जे भाग आहेत, मँगलोर वगैरे जे अन्य भाग आहे त्यांच्यासाठीच आहे, कोकणासाठी नाही आहे. कोकणासाठी काय आहे तर तुम्ही पाहू शकता, फक्त हा लपेष्टा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण फ्राईड राईस घेतलेला आहे कुडाळ रेल्वे स्थानक येथून आणि हेच आपलं डिनर आहे. रेल्वे प्रशासनाकडून काहीच सुविधा नाही आहे. आपण कुडाळ येथून हे डिनर बनवून घेतलेला हा राईस आता आपण खातोय.
तुमचा प्रश्न विचारूच ना, विचार. काय तुमचा पहिला प्रवास ना?
माझा प्रश्न एकच आहे.
हो, तुमचा पहिला प्रवास, तुमचा पहिला प्रवास, पहिला प्रवासाचं तुम्ही सांगा दोन शब्द.
आता उतरता तुमचा स्टॉप इलो ना रोहा म्हणून येतो. बरं वाटलो,
बरं घातलं, थकलो.
सुखाचं झालं प्रवास.
दुखाचा नाही, दुखाचा झाला.
काय बोलता,
हो.
एवढी लवकर ट्रेन इली?
अरे पण बसायला जागा नसते ना.
आता लवकर तुम्ही झोपा, आता आमका दादरला अजून वेळ आहे म्हणून.
हा.
कसा वाटला आता? गार वाटता का तुमका? पाऊस पडलो, वारो येता, मस्त वाटलं, जमिनीचो वास येता,
हो, बरोबर तुमचा. हा. हा. पाऊस येतो आता.
मग
नाही येणार कोण?
सुरुवात झाली आहे मिरगाची, आनंदित झालात ना? गर्दी का असतात कोकणच्या रेल्वे?
दादर
मित्रांनो, आपण ऐकताय रेल्वेची उद्घोषणा आणि पनवेल स्टेशन इथे आलेलं आहे. मित्रांनो, कोकण रेल्वेतील शेवटचा टप्पा आलेला आहे आणि इथूनच सुरू होते मुंबई.
Number 7. Dadar तुतारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 येथून सुटण्यासाठी तयार आहे. आम्ही आपल्या सुखदायी, यशस्वी व मंगलमय प्रवासाची प्रार्थना करतो. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 11004 सावंतवाड़ी रोड दादर तुतारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक
.
नमस्कार मित्रांनो, कुडाळ ते दादर तुतारी एक्सप्रेसच्या प्रवासात आपल्यासोबत होते ते अभित दळवी, आपले मित्र आहेत खास. तर हे चौके मालवण येथून आलेले आहेत आणि मी मालवण, असे आम्ही दोन्ही प्रवासी कुडाळ येथून प्रवास केला. दादरला आपण उतरणार आहोत. आता थोड्याच वेळात दादर येणार आहे, तर आपण शेवटचा पण आपण टप्पा दाखवणार आहोत. तर कुडाळ ते दादर असा तुतारी एक्सप्रेसचा संमिश्र प्रतिक्रियेचा हा प्रवास आहे. लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या तुम्हाला या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो.
The coach position of this train from England is as follows. GB first, general bogie, second, C1 30, BL 1 50 and E1 60.